नाही पळत. बापरे, किती जोर जोरात पाणी यायला लागलं. बघा मित्रांनो, एवढ्या जोरात पाऊस सुरू आहे आमच्या गावातनी. इकडे यायला लागलाय पाणी पाय. समूबाई नाही निसत. बापरे, हवा किती सुटली, उडूनच जाते माणूस. अरे रे, घरात यायला लागलं पुरं. खूप जोरात पाणी येत आहे. हे बघा, पोचमध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे आमच्या. आणि वारं धुंदार सुद्धा खूप. याला अवकाळी पाणी म्हटल्या जाते, कारण उन्हाळ्यात आलेलं पाणी आहे. आणि पुढे अंदरपर्यंत येत आहे. अंदर ये आता, डायरेक्ट पाणी अंदर येत आहे. ये लवकर इकडं. <laughs> बमक सुरू आहे.
अरे इकडे बंद हे करायला लागतं, लावा लागते ते काहीतरी.
तू पाहिली का मोटर?
हो, झाकून आहे.
हा, मॅच जागली. एवढ्यावर तर पाणी भरलंच नाही ना, तेवढ्यावर गड्डाही नाही भरत.
भरलं नाही पाहिजे वर.
बापरे, लय जोरात पाणी येत आहे. नाही नाही, मीटर वरत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आभाळ सुद्धा आहे आणि पाणी सुद्धा वरतून येत आहे आणि इकडं ऊन सुद्धा पडून आहे. तीन टप्प्यात आभाळ विभागला गेलेला आहे. ते ऊनही पडलेली आहे. हा, ऊनही पडली. इथपर्यंत पाणी हेकडे यायला लागलं.
पाणी आहे, पाणी आहे, पाणी तिथं. कोणत्या या खोलीला पाणी आहे. आता कोणाला कोणाला लोटतात ते?
तेव्हा इथं ऊन पडलेली आहे या ह्याच्यावर.
बाबू, ते कसं लोटतो आता?
ते लोटा लागते बरोबर. झाला आता कमी गेलं. तेव्हा आणि तिथं आभाळ फाटलं पुरं.
निकार केलं, इकडून उशीर पडलं.
हवाच राहिली फक्त आता.
ऊन पडली आहे ना.
आई काहून घाट्यात चालली, घसरून पडशील ना. काय बसा म्हणतो, अगाऊ काम करत. सगळंच वल्ल झालं. ते कुठं गेलं पुसायचं? हा, झालं, गेलं पाणी गेलं. थोडूस थोडूस राहिलं, पोलिसच राहिलं पाणी आता. गेला आता. ऊनही पडली पाय.
त्या घरावर पडली किरण. ऊन पावसाळ्याचा खेळ. तर मित्रांनो, बाहेर खूप जास्त पाणी सुरू आहे आणि आता उतरलेलं आहे पण, आणि लाईट गेलेली आहे. इकडलं वातावरण बघा, मुंगण्याच्या शेंगा. वाव, इकडलं आबाळ पुरं उतरलं सोनू दीदी.
ते माझ्या ड्रेस ते असं काय
हा मित्रांनो, आमची सोनू दीदी गोसाई बनलेली आहे बघा. काय घातली तिनं? <laughs> फिटिंग कर लागते ते ड्रेस सोनू दीदी, कर लागते म्हटलं कर लागते. आश समू आमची समीक्षा मॅडम. काय नाही मग मी एवढा उंची कसं काय दिसू लागलो? तू एवढी ठुसकी गड्ड्यात बसली तू.
याच्यावर बसलो तू.
तू गड्डी बसली, गड्ड्यात बसली.
गड्ड्यातून तू याच्यावर.
त्या मांडीवर बसलो मी असं म्हण ना, डायरेक्ट इनडायरेक्ट.
नाही गाय गाडीवर.
काल गेलं वर आले पण अक्का आजी जी आहे ना, आलती ताई कशी होती डंगरी, टिकली गिकली लावली बा, कापी नाही लावली, कोणाला दाखवायला चालली तर मटकी नाही नाही तर स्वतः लावली.
जमीन दे लावून. नाही.
कालच पाहिलं ना मी खोटारडे.
नाही, तिथं लावून मागलं बडे कुठे लाव काहून मागलं हे तोंडावर येते.
हो का? पण स्मार्ट दिसत आहे आमची आजी पा.
मी पुन्हा पांढरी काहून दिसतो?
अहो तू आहेस ना पांढरी खपसुरत आहे ना तू, तुला फेऱ्यान लावली लहान आहे काम नाही ना, तू आहेस खपसुरत.
तो पांढरा मा काय बाई बोल्या.
तू म्हणलं समूपेक्षा सुद्धा आणलं पाहिले नातू सुद्धा आणून बरं, नाही तर काय
माय नातू असू द्या बरं, नाही तर त्यासारखीच गती आहे तिथं.
तिचे नातू सुदे होईन नाही का अक्का?
नाही ना, तू सुधीर साहेब
सुदेच आहे तिचे नातू, मोठे व्हायचे आहे फक्त ते.
मोठे व्हायचे आहे. नाही काय ना, तू सुधीर नाही.
तर लाईन गेलेली आहे आणि पाणी सुद्धा थांबलेलं आहे. हे बघा, पाणी पूर्णपणे बंद झालेलं आहे आणि हवा सुरू आहे अजूनही. काय हो रे, थांब पुसतो मी. तर मित्रांनो, आता मी हे पुसणार आहो कारण पाणी इथं खूप जास्त झालेलं आहे, कचरा सुद्धा आलेला आहे. पाय किती निघायला लागलाय पाणी. तर इथून निघाला डबल मला पाणी निघाले. पूर्ण पोत मध्ये पाणी आलं.
टुक टुक कोण करणार आहे?
कोण
मोबाईल.
टुकटुक मस्ती करत. पोत तर पूर्ण भरला झाला बाई. पाहिजे घसरली थांब तिथं.
ते पोत उचलून टाक.
असं वास आहे इथं. वायले वाय. व्हायचे पण आहे लवकर.
ते पोत उचलून टाक
हो.
पाणी.
पोत उचला पोत.
पाणी घुसलं राजा इथून.
त्या याच्यावर टाका, स्टीलच्या याच्यावर.
हे बघ.
पाय अवकाळी पाऊस तुम्ही दिसते म्हणलं.
काय ते चप्पल म्हणजे? हो, काही पुसणं चाललं त्याच्यामुळे चप्पलही जाऊ शकते.
एवढं नादान नाही आहो बिचारी. काय म्हणजे निंबू समजला का?
हा?
काय म्हणजे निंबू समजला निंबू.
भाजी पातळ झालं तर नाही झाले.
निर्मला म्हणा.
तिले निंबूच नाही माहित कोणाला.
अ?
अक्का निंबू कोणाला म्हणतो माहित आहे का हो?
हं?
लिंबू माहिती नाही मला.
हो ये एवढे दिवस आहे इथं राहतं बिचारे, येतो इथं तरी माहित नाही.
हो.
निंबू म्हणजे आपली आपली आजी निर्मला. ते स्टार्ट मध्ये निंबू म्हणजे प्रेमाची भाषा आहे. आहे का नाही समू?
हो.
अरे आलं ठीक आहे आता.
दोन दे काय कामाची.
पहिली
नको मार.
नाही आहे इकडं.
हे गुरुजी भीती वाटते.
जरासं एक असं ठावा उचलतं का?
बस का?
गाणं पाणी आहे रे बे, इथं.
वापस येईन तू सर्व पाहते हे घसरती नाही.
वापस ये. नाही राहिले तर मग काय करा? दे ना, मोज ना.
हो ना. जा.
कवळे पारा
थांब माई आई गाटा पाणी येत नाही म्हणते.
<laughs>
गाटा पाणी आहे म्हणते गाटा.
आता फसली का रे?
पत्ती ते झेपलं का?
पदरा टाकला होता.
हं.
इथं जरासं आहे. ऐटो
कुठे चालली हो बाई?
अदिलाला काय पाहिजे बा?
थांबा येते.
इटू चालला ना बा, बिझनेस कर आली मोठा. पाण्यातच निघालं होतं लेका, बद बद बोललो असतं येले नयापर्यंत गेला असता.
तिथे टाईल पाहिजेच नाही तिथे.
इटो इटो भाऊंचा
गेला हो? गेला.
गेलं लेकाचं.
जरट जरट आहे. जरट आहे का ते? एवढा लस भेंड्या आहे. हो तर कवळे आहे ते भेंडी असं पाय बरं.
कवड्याला भेंडे आहे म्हणते ते. नाही आहे
भारी बाई सांगू.
ते आहे मेथीची भाजी कवडी लच.
ते पण आपल्या तिथे आता जे काय तिथे भाजी.
पूर्णाच्या पोळ्या आहे का मग अकाजीले? मग काऊन बे पॅन्ट सुटला का बे?
अमृत नाही पटाडी फिरतो काय फुटलं?
हं बाबा
किती पाहिजे? 1 किलो.
लई तुझा पॅन्ट सुटला का भाऊ?
बाप्पा.
लई मेहनतीचं पोरग आहे ते. बरं झालं इलाज खायच्या पुरती आलं म्हणून बरं आहे, नाही तर काही खरं नव्हतं. मोठं झाल्यावर म्हातारपणी आईसच आहे त्या दोघांची.
वावरात लावले ना. वावरात निघाले का?
<laughs>
निघालेच का?
लावले.
कवडे होईन ते?
लावले.
किती देऊ? 1 किलो देऊ?
निकाल आभाळ गायब झालं एका दमन. हाय शानू, पिन कोणाची होय? ते कोणाच्या गळ्यात अटकन ती कोणाची पिन होय? ते पिन
अहो ते माय दांडी बांडी सायकलवर हे मोठं भात आणलं.
भारत भाऊची आहे वाटते. चल घेवाई मग.
खाऊन राहिली की काय? शेंगे खाऊन राहिली की काय?
समोर घसरशील ना, काय गोपना करत? हा ऐ घसरली की पसरलीच आहे. अरे बापरे, माझ्या अंगावर पडला होतं तर इथचं पाणी पुरी धार माझ्या अंगावर पडली वाली. हे बाय आपली बिल्ली शेर होय आपल्या घरात. वाघ पोसायला पुरत त्या माजरीपेक्षा आहे की नाही? तर निम्म लाईट गेलेली आहे. हे लाईट बंद चालू बंद चालू करते चार्जिंगचा लाईट. बाहेर निघ ना आजी, दन हवा सुरू आहे मस्त. जाऊ दे मग. लागली म्हणते खाजोडीले.
सकाळी जेवली, दुपारी जेवली ना, आता डबल भूक लागली. पहा मित्रांनो बघा किती जेव्हा इथं म्हातारा माणूस म्हणते कमी खाते, पण नावालेच आहे फक्त.
काही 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 पण आहे.
3 टाइम झाला, आता चौथी टाइम.
भात
लयच लयच तुम्ही मजा उडते ते नाही आजी? मग जेवता आजी तू आत्ता? मी मला बोलावते नाही जेवाले.
ये ना जेवण.
नाही बा जेवतूस आता म्हटल्यावर काय कोणी बोलावते निमुळी. तर मित्रांनो आमची निम्मू गेली आता जेवायला, म्हणजे आमची आजी. आणि आजचं वातावरण तुम्ही बघितलं कसं पाणी पाऊस धुंदाळ एका दमान सुटलं होतं. आणि आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.